राजू शेट्टी शेतकऱ्यांसाठी लढत नव्हता तर खासदारकीसाठी लढत होता, सदाभाऊ खोत यांचा राजू शेट्टीवर घणाघात. राजू शेट्टी शेतकऱ्यांसाठी लढत नव्हता तर खासदारकीसाठी लढत होता, कारण त्यांनी जयंत पाटील आणि बंटी पाटील यांना कागदावर लिहून दिलं होतं, मी तुमचाच गुलाम राहणार आहे आणि शेतकऱ्यांना सांगत होता की मी तुमच्यासाठी लढतोय, अशी टीका माजी मंत्री सदाभाऊ खोत यांनी राजू शेट्टीवर केलेली आहे. ते SANGLI च्या शिराळामध्ये धैर्यशील माने यांच्या आभार कार्यक्रमात बोलत होते. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री eknathshinde, devendrafadnavis, ajitpawar यांच्या नेतृत्वाखाली आपण हातकणंगले लोकसभा निवडणूक मतदारसंघाची निवडणूक लढवली आणि ती निवडणूक विजयी करून दाखवली. पश्चिम महाराष्ट्रात मोठमोठे बुरुज ढासळले, आपण वादळात दिवा लावला. मतमोजणी दिवशी सकाळी अशी परिस्थिती होती, दुपारपर्यंत विरोधक गुलाल लावून फिरत होते, आम्हालाच काही कळेना, अजून काही फेऱ्या बाकी होत्या. मशाल पेटली म्हणून विरोधक सांगत होते आणि संध्याकाळी 5 वाजता पाऊस पडला आणि मशाल विझून गेली. हे सगळ्या महाराष्ट्रानं पाहिलंय. जे गुलालात रंगले ते ज्योतिबाला जाऊन आले म्हणून बाहेर सांगत होते, असं धैर्यशील माने यांनी SANGLI जिल्ह्यातील शिराळा वाळवा मतदारसंघाचा आभार दौऱ्यावेळी मत व्यक्त केले.
मला केव्हा तर फोन लावा, त्याला बी कळतंय कसं झालं. असं लय गडी फसलं तर कृपा करून अत्तर मारून आलेला गडी, चांगली कपडे घालून आलेला गडी आणि जी म्हणून पायाला हात लावला की समजायचं यो पायावर पाटणार आहे डुमनाव. एवढं लक्षात बघा, काही होत नाही. साधी साधी माणसं बरोबर घेऊन जाऊया. आणि मला खात्री आहे माढा मतदारसंघामध्ये साध्या माणसाने मला 5 लाख मतं दिली. 2 वेळा आम्ही राजू शेट्टींना साध्या माणसाने इथं खासदार केलं. ज्यावेळी राजू शेट्टींनी पाच सोडली त्यावेळी राजू शेट्टींचा पराभव झाला. आणि एक गोष्ट राजू शेट्टींच्या बाबतीमध्ये मला बोलायचं नाही पण सांगतो, त्यांचं पोटातलं 2 दिवसापूर्वी बाहेर पडलं. राजू शेट्टी म्हणले की मी महाविकास आघाडीकडे गेलेलो होतो, आमचं ठरलेलं होतं, मी कागदावरती लिहून दिलेलं होतं बंटी पाटलाला आणि जयंत पाटलांना की मी निवडून आलो तर महाविकास आघाडी बरोबरच राहील. जो माणूस म्हणत होता मी अपक्ष राहणार आहे, मी कुणाच्याच आघाडीत जाणार नाही, मी शेतकऱ्यासाठी लढतोया आणि शेतकऱ्याचा उमेदवार आहे, त्या माणसानं महाविकास आघाडीला जयंत पाटील साहेबांना बंटी पाटलाला लिहून दिलं होतं की मी तुमचाच गुलाम राहणार आहे, फक्त आता मला नुसता पाठिंबा द्या आणि शेतकऱ्यांना सांगतो यांच्या विरोधात लढायचं आहे. म्हणजे त्याला उघड बोलला. आणि म्हणून निश्चितपणानं राजू शेट्टी हा शेतकऱ्यासाठी लढत नव्हता तर हा खासदारकीसाठी लढत होता हे आता स्पष्ट झालेलं आहे. त्याला शेतकऱ्याचा काही देणा घेणा नव्हता. आणि म्हणून निश्चितपणानं मी सगळ्या कार्यकर्त्यांना तुम्हाला धन्यवाद देईन की तुम्ही धैर्यशील दादांच्या बरोबर राहिला, धनुष्यबाण घराघरात तुम्ही पोहोचवलं. इस्लामपुरात सुद्धा बापूंनी खरोखर काम केलं, जे केलं केलं ताकदीनं काम केलं. विक्रमराव असेल, कारण बापू मला माहित आहे की माझा फोन 11 नंतर कधीच उचलत नव्हतं बापू, पण निवडणुकीच्या काळामध्ये बापू 3-3 वाजेस्तोवर फोनवर.
Bureau report, SBN Marathi, Shirala, Sangli.